आजचा दिवसही खूप मोलाचा आहे. 2 वर्ष झालेली आहेत साहेबांना शपथ घेऊन. आणि मला मंगेशला विचारायचं आहे की 10च वर्ष का? काय राशन आहे का?
20.
हा? तू का, म्हणजे का असं का?
जोपर्यंत मुख्यमंत्री पद आहे तोपर्यंत.
असं बोल ना मग. मग का 10 वर्ष? असंच तुमच्या हातून छान छान काम, चांगलं चांगलं काम घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. चित्रपटात तुम्ही काम केले नाहीत याबद्दल आम्हाला अजिबात खंत नाही.
आहेत.
अच्छा आहात, अच्छा हे बघा, हे कधी सांगणार? पण ठीक आहे. पण तुम्हाला मी एक या इंडस्ट्रीचा एक सिनियर ऍक्टर म्हणून मी तुमचं स्वागत करतो. आणि या सोहळ्याला तुम्ही सर्व आवर्जून उपस्थित राहिलात, आमच्या आनंदात सहभागी झालात, त्यामुळे तुमचे आभार. खूप खूप शुभेच्छा आणि लहानांना शुभाशीर्वाद.